ए टिंग्या, चल खाजो मेंदू आणि सांग शेण काढायचं सूत्र काय आहे? शेण काढायचं सूत्र हो, आपल्या या गणितामध्ये शेणच काढायचं आहे. शेण म्हणजे शेकडा नफा. आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी शेकडा नफ्याला काय म्हणायचं? शेण काढण्याचा सूत्र. मग या ठिकाणी नफा कधी होतो? नफा बरोबर विक्री किमतीमधून खरेदी किंमत वजा करायची. एकशे पन्नास मधून एकशे वीस वजा करायचे, काय होतंय? फक्त निव्वळ नफा होतोय तीस रुपये. मग या ठिकाणी आपल्याला शेण काढायचंय आणि विचारलेलं आहे शेकडा नफा, म्हणून शेण काढण्याचं सूत्र शेकडा नफा बरोबर नफा गुणुले शंभर छेद खरेदी किंमत. मग या ठिकाणी नफा किती आहे? तीस रुपये गुणुले शंभर छेद खरेदी किंमत किती आहे? एकशे वीस रुपये. मग या ठिकाणी हे शून्य कॅन्सल, हे शून्य कॅन्सल, तीन एक तीन, तीन चौक बारा, शंभर भागिले चार येणार किती आहे? पंचवीस. मग शेण किती आलेलं आहे या ठिकाणी? पंचवीस टक्के.